नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत विधानसभा निवडणुकीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विजयाबाबत खासदार विशाल पाटील यांनी खळबळजनक आरोप केले आहेत. आपण जतमध्ये हारलो नाही तर आपल्याला हरवण्यात आलं आहे, मतांची चोरी करण्यात आली आहे, असा खळबळजनक आरोप खासदार विशाल पाटील यांनी केला आहे. जत विधानसभेला तर अगदी ठरवून कार्यक्रम झाला आहे, अशी टीका त्यांनी यावेळी केली. तसेच जत मतदार यादीमधून अनेकांची नावे वगळण्यात आली. ज्या ठिकाणी 500च मतदार आहेत अशा ठिकाणी 1500 लोकांनी मतदान केले असल्याचा आरोपही यावेळी केला. जत येथे झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये खासदार विशाल पाटील यांनी हे आरोप केले आहेत. पाहूया काय म्हणाले ते.
पण काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी संशोधन केलं, मतदार यादीपर्यंत गेले, जवळजवळ 6 महिने मतदार यादी तपासली आणि मग आपल्याला कळलं की आपण हरलो नाही, आपण आपल्याला चोरी करून हरवलं गेलेलं. महाराष्ट्रात बऱ्याच मतदारसंघात झाला असेल बाळासाहेब, पण ह्या मतदारसंघात खास करून ठरवून केलेला आहे. अहो, जो ह्या मतदारसंघाचा, ह्या जत तालुक्याचा रहिवासी आहे, त्याचा जन्म इथं झाला, त्याच्या वडिलांचा जन्म इथं झाला, आज्याचा जन्म झाला, 5-5 6-6 पिढे हेळवी सांगतो तेव्हापासून तो इथंच मुक्कामी आहे. त्याची जात बघून, त्याचा धर्म बघून त्याचं मतदार यादीतनं नाव जोडवले. आणि जो आजपर्यंत मतदान झालं, निकाल लागला, आजपर्यंत ह्या तालुक्यात आलाच नाही, अशा माणसाचं मात्र मतदार यादीत नाव सापडलं. एक नाही, दोन नाही, गावात राहत माणसं 500, मतदान झालं 1500. कुठून आली लोक, मतदान करून गेली? आपण कुठेतरी गाफील राहिलो, आपण कामं करत राहिलो, विक्रम दादा निधी आणत राहिले, आपण आपल्याच खाली आपला मतदारच मतदाराला येऊ देणार. पूर्वीच्या काळात कसं होतं बा, कुठल्याही धंद्याचं व्यवस्था असेल, आता आम्ही बी गाडी विकतो, आमचा धंदा आहे, शाळा चालवतो, एखाद्याला सेवा दिली नाही तर लगेच म्हणतो दाखवतो तुला, परत येत नाही तुझ्याकडे. इलेक्शन तसंच असते. चुकून एखादा कार्यकर्ता आला आणि आपण जरा वाकडं बोललो, काय म्हणतो, येऊ दे निवडणूक, दाखवतो तुला. आज तू मतदार नाव आता मी ठेवतोय, काय दाखवतो.
कशी लोकशाही जगायची विचार करा. काम करा ना करा, लोकांशी वागा चांगलं न वागा. आता लोक म्हणतात आमदार फोन केला, फोन केला. आता त्याला काय फरक पडला, फोन घेतला का नाही घेतला? निवडणूक आल्या तुमची नाव उडवणार, बाहेरची नाव घालणार, ह्या गडी निवडून गेला. कशाला कुणाचा फोन घेते? आणि आपला तालुका खास करून काका आता सांगितलं, आपली परंपराच आहे. आपलं कोण आणि परक कोण आपल्याला कळनाच. 5 वेळा बाहेरचा निवडून दिला, भूमिपुत्र आपण उभा केला, काम करणारा भूमिपुत्र उभा केला, प्रत्येकाला नावाने ओळखणारा उभा केला. रात्री दिवसा फोन घेतो, पळतो असा उभा केला. मात्र आपण त्यालाच पाडला आणि बाहेरचा परत निवडून दिला.